हाय भावांनो, बहिणींनो, स्वागत आहे तुमचं आमची दुनियामध्ये. तर खूप दिवस झाले ते ब्लॉग नाही बनवलं, तर आज कामावरून घरी जाता जाता ब्लॉग बनवत आहे. तर आपलं काम 8 वाजे लोकच असतं, पण 2 घंटे आज ओव्हर टाईम केला. चला म्हटलं ओव्हर टाईम करूया. तर आता चाललो आहे घरी. तर घरी बघूया आता घरी जाऊन काय बनवलं असेल बायकोनं खायला स्पेशल. लय भूक लागली, कारण की 2 घंटे एक्स्ट्रा सकाळीच मला लागतं जेवण. पण आता पाहूया आता लवकर घरी जाऊन काय बनवलं असेल काय नाही. फोन केले, फोन पण उचकत नाही ती. तर तिला म्हणजे सांगण्यासाठी थोडा उशीर होईल. बघूया आता जाऊ घरी, काय होतं काय नाही, काय बनवलं असेल. आरू तर गेले असेल ट्युशनला. आरूचं काय 9 ते 11 वाजेला ट्युशन असतं. बघूया आता जाऊन. बघा तुम्ही, चाललोय आपण आता. या. आपण एका हातावर ना पुरं कुठं पण गाडी नेऊ शकतो, एकाच ब्रेकवर. आपल्याला हात लावायची गरज नाही दुसरा. किती बी गर्दी असो, काही असो, तरी पण आपण चालवून घेतो गाडी. आता पोहोचे ते घरापाशी आलोय आता. घर बंद आहे अजून. आरते, तू ट्युशनला नाही गे? काऊन हो, काऊन झोपले? 10:30 वाजले.
अरे, माझं पोट लय दुखते.
हा?
पोट दुखते, तब्येत बरी नाही आहे.
तर पोट दुखतंय तर काय ते आरूला काऊन नाही पाठवलं ट्युशनला तू?
कसं घेऊन जाऊ? उठायची ताकद नाही अंगात.
उठ. तू काऊन नाही गेली आरू ट्युशनला? सांगायचं ना मम्मीला. मला फोन कुठे तो? फोन मी लावलं, किती फोन लावले, उचकत काऊन नाही फोन?
अरे, सायलेंटवर असेल फोन, या पोरीकडे होता रात्री.
काय तिला तर पाठवायचं यार, थोडं उठायचं, 5 मिनिटं तकलीफ सहन करायची.
पण नाही होत यार, पोटात दुखते, समजायचं ना तुम्ही पण थोडंसं.
काय पोटात दुखतं पोटात? आरू लावून घे. बिचारी तर पण मान मन आता तो आपण चालू केलं ट्युशन, त्याच्यात बी रजा पाडशील.
उठ आता.
अरे मग खरं तब्येत बरी नाही काय तुमचं यार? समजत का नाही तुम्हाला जरा आमचे त्रास?
अरे मग दुखतं, सगळ्याच दुखतं आहे ते. मला वाटलं आता चाल कामावर जाऊ, म्हणलं काय खाईन घरी मस्त. काय बनवलंच नाही का?
रोज देते ना बनवून, आज काय नाही समजून जायचं ना सगळं.
अरे समजायचं मी समजतोच भाई सगळं. त्या पोरीला काय खाऊ घातलं का नाही?
ती पण आता सुटली माझ्यासोबत.
आरो, तू का खाल्लं बेटा? भूक लागली? मग उठ ना आता, तर उठ. तोंड काय?
तुम्ही ना समजतच नाही जरा त्रास.
बाई, समजतोय म्हणून तर मी त्याच्या जागी काम करतोय. तुला एवढं समजत नाही? मिलमध्ये मी काम करू राहिलो तर तू विचार कर ना. मजबुरी म्हणून मला बी समजते सगळ्याची मजबुरी. हा, शेंगदाणा खाते? थांब ना, मी बनवतो चहा तुझ्यासाठी. चहा बिस्किट खा रे तू. हा, ते काय बिस्किट, लय मोठे बिस्किट आणले होते काल. मी याच्यासाठी फोन करत होतो, म्हणलं काय आणू का, म्हणजे काही दूध वगैरे आहे का नाही घरी?
पप्पा.
हा.
याची टाइम पाहिलं किती आहे?
हा.
आणि आज मी मेरा हाताने चाय बनवली.
तेऱ्या हाताने चहा बनवेल?
हा.
बरं बरं, बनव. पहा भावांनो बहिणींनो, असं आहे आता. आता थोडंसं पोट दुखतंय तर अजून झोपली बघा.
थोडंसंच आहे का?
मग?
हा?
मग?
तुम्हाला दुखतंय बरं?
दुख आता मला काय आता मग मला दुखतं तरी बी मला काम करतोच बाई मी.
हा, नाही तर? हा. तुम्ही एका जागेवर काम करून घेता, मला घरचं पोरीचं नाही तर
काम मी
हा.
नुसतं दुखते, थोडंसं दुखते तुम्हाला.
अरे थांब ना, आलो इकडं हो ना तू.
कोणाला नाही.
या जगात दुखत कोणाला नाही ते सांग.
अरे आता काय बोलू?
हाय का हाय?
हाय.
हसू नको, मी पिघळत नाही हसल्यावर.
जावा.
का जावा?
पप्पा, आता
हे आमची आरू बघा चहा बनवते है ना आरू? चल अद्रक घास.
ते कालचे पैसे होते त्यातून काहीच नाही उरले का हो?
कोणते पैसे?
मग मोबाईलचे पाहिजे होते ते?
नाही.
काहीच नाही?
नाही नाही.
250 रुपये होते ना?
हा, 250त काहीच नाही उरलं.
सांगा ना खरं.
खरंच नाही उरलं.
काय उरलं?
40 रुपये उरले, 40 रुपये. काऊन?
हलकं खाल्लं असतं पोहे बिहे बनवून.
खरं लय घाण दुखते पोटात. कॉफी पिली ना कालपासून पोटात दुखून राहिलं माझं.
पण कशाला प्याव कॉफी?
अरे,
आपण चहा पिणारे लोक कॉफी काला प्याव?
ते काम करायला गेलेली.
साखर हातामध्ये आला.
हा?
साखर हातामध्ये आला साखर हातात.
साखर हातामध्ये आला. मला माहिती नाही तुला खाणं होती म्हणून हातामध्ये आणली का.
दातच होती, दात नाही होती. हात नाही चालत.
द्या आता उठ ठिकाणी आजू आरू.
डायरेक्ट खाते की दात घासत नाही ती.
आरू, तू दात तर घास बेटा. छी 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 छी. चल उठ, दात घासू आपण, चला.
बाबा बाकी हो.
हा, जय हो.
बाबा बाई तुझं पप्पा.
तेरा एक मेरा. अरे तू तू बी घास, चल उठ. आज पहिली वेळा असं होतंय, आज पुरी फॅमिली, आम्ही सगळी पूर्ण फॅमिली पहिली वेळा बरंच करणार आहे सगळं. नाही तर कोण माझा अलग टाईम, हिचा अलग टाईम. आज मलाच करणं पडतं का नो भाऊ सगळं घरात सगळं काम.
पप्पा.
आता झोपणं मला नाईट नाईट करून आलो तर झोपणं पडेल ना. झोपू का नाही मी झोपू?
मम्मी, काय पडली थोडीशी.
उद्या रविवारी शिफ्ट चेंज होणार आहे बाई, सकाळची शिफ्ट होणार आहे.
हा, पप्पाचा कामच नाही होत आहे.
हा, आता
काम होऊन जात, तर कामाला जाती मम्मी, चाय बनवती.
हा.
मम्मी मला ट्युशन मध्ये बेसन देते.
हे घे आरो, तेरा बरस हे घे बघ.
पप्पा, पप्पा, मम्मी, पप्पा.
हा.
मम्मी मेरे साई सुपर लावून इधर बेसून देती.
हा.
साई सुपर लावून इधर बेसून देती.
चाय पाडली वाटतं, हमेशा नुसतं चाय पाडत असतात.
पप्पा, मम्मीला वाटतंय सगळं साई नाही, सगळं ट्रॉफी असं वाटत.
हा.
मम्मीला.
काय?
असं साई नाही, सगळं ट्रॉफी वाटतं मम्मीला.
हा.
हा.
तिथं ठेव.
नाही पडली ना मग जास्त थोडी.
काय भावांनो, माझी तब्येत बरी नाही आहे म्हणून आरोचे पप्पा चाय बनवतात आहे आज.
आज रोज मीच बनवतो आज वाले.
काल मी बनवलेली.
काल मी बनवली.
तर खूप पोटात दुखते त्या हिशोबाने मी काहीच नाही केलं.
पाय बा यार, दर वाचीला चहा सुद्धा ना जातो माझ्या
ए यार, पण फास्ट करायची गरज काय आहे तुम्हाला?
एका दिवसात. आलू घास पटापट हे बघ आमचे आलू का.
स्लोच होतं ते.
हा आलू.
हमेशा चाय पाडवतात, हमेशा बनवतात ना, त्या हिशोबाने चायच पाडवतात. असं वाटतं मीच बनवू चाय. हा नाही पा किती चाय पडवत.
पप्पा, ओ पप्पा,
त्यापेक्षा मीच बनवले असं परवडलं असतं.
हा.
हे चाय बनवतात, मी किचन साफ करून घेते है ना.
पप्पा, मम्मीला लगतंय टोपी आहे.
हा.
हा, इथे मम्मी टोपी
बनवू का बस का?
अरे बस राहू दे, आपण
दे नो मी.
हमेशा चाय पाडत असतात.
अरे उठ, तुला काय देऊ?
पकडाय का मी घेते.
झालं का बरं आता पोट? अरे बाप, पोट बरं झालं का?
अरे
अहो अय, पोट बरं झालं का?
चाय पाहून आता तर कसं तरी व्हायला लागलं.
कस तरी व्हायला लागलं तिला आता. या अरे इकडे चाल.
ये रे.
ते मम्मीला दे. तोंड धुतलं बेटा?
कुणा कुणा सांग.
खाऊन तोंड धुतलं, खाऊन खाऊन तोंड धुतलंय ना. सगळं खाल्लं आता तोंड धुतलं ना. चाल पुस तोंड तर पुस.
अरे मम्मी, तेरे सर कैसे देती हूँ.